तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुर सुद्धा पिंपळगाव बसवंत या मैदानात आगमन झालं आहे. आपण बघू शकता त्याची सर्व टीम पण सुद्धा आलेली आहे. आत्ताच बकासूरचं आगमन झालं मित्रांनो. आज बकासूर आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. मित्रांनो, बकासूरला पाहण्यासाठी इथले नागरिक सुद्धा आले. तर दादा, काय सांगाल बकासूरला आज बघून काय वाटतंय?
आम्हाला बकासूरला बघून एकदम खूपच छान वाटतं. आम्ही एका वर्षापासून बकासूरला बघण्याची आम्हाला इच्छा होती.
हा.
त्यासोबत आम्हाला एवढं जवळ बघतोय, आमचं इतकं मन भरून येते ना का विचाराचा बाहेर.
बर.
आम्ही मैदानासाठी आम्ही सकाळी सात वाजेला घरापासून घरातून निघालो होतो. आता आम्ही इथं बकासूरला बघून आम्हाला इतकं भारी वाटलं ना, असं वाटतं की आम्हाला देवच भेटला डायरेक्ट.
हम्म. देवच भेटला खरा अर्थानं, म्हणजे तो देवच आहे बैलगाडा क्षेत्रातला. पळताना वगैरे बघितला असेल खूप वेळा.
हो, पळताना खूपच मी आम्ही त्याचे रोजच व्हिडिओ बघतो आणि व्हिडिओ बघताना असं म्हणजे तो जेव्हा सुट्टीला जेव्हा सुटतो ना तेव्हा अशी उरात एकच अशी वेगळी धडधड अशी होती का बकासूर कधी एक नंबर कधी एक नंबर असं वाटतं.
हा. हम्म हम्म. नक्कीच दादा, तुमचा तुमच्यासाठी हा देवच आहे, सगळ्यांसाठीच देव आहे हा.
आमच्यासाठी देवच आहे तो.
तुम्ही काय सांगाल दादा?
आम्ही काही आता एवढं लांबून आलोय म्हटल्यावर देवासाठी तुमचं प्रेम आहे नाही का.
बरोबर, नक्कीच मित्रांनो, इथले नागरिक आहेत, बकासूरला खास पाहण्यासाठी आलेत. दादा, तुम्ही कुठून आला? इथून आलाय?
इथंच आहे आम्ही, आम्ही इथलेच आहे.
काय सांगाल बकासूर बद्दल, काय सांगाल?
एकच नंबर, नादच खोळा.
एक नंबर.
आमचे म्हणजे आमचे आमचे शेतची जागा आहे संकेत भाऊ, त्यांना त्यांचा फार आवड आहे या गोष्टीची.
बरं, नक्कीच मित्रांनो बघू शकता दशम हिंदकेसरी बकासूर सुद्धा या मैदानात दाखल झालाय. मित्रांनो, बकासूरची सगळी टीम बसलेली आहे, तर रेस्ट घेतात सगळेजण. सुट्टी मेकर पण आहेत, कांद्याच्या इथे सगळे बसलेले आहेत, आपण बघू शकता. कधी निघाला होता दादा? कधी निघाला होता?
अं, परवा चालतो.
इकडे कधी आला म्हटलं?
इकडं चार वाजता निघालो होतो इथं राहुरी म्हणून.
बर, कसं काय आज मैदान फाटी वगैरे बघितल्या?
हो, बघितल्या.
बर,
थोडा चिखल आहे पण होऊन जाईल ते.
नक्कीच आज बकासूराला इथले नागरिक पण बघायला आलेत, काय सांगाल?
हो, इथलं सगळं म्हणजे प्रेक्षकांची खूप आवड आहे म्हणजे इथं, त्यामुळे सगळेच आले.
हम्म हम्म. नक्कीच. आज किती वेळ पळणार काय?
आज अं, पहिल्या गटात पाहणार आहे.
बरं, नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.